नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. 8व्या वेतन आयोगाबाबत ब्रेकिंग न्यूज. पे लेवल 1 ते 10 पर्यंतचे संभाव्य सुधारित वेतन स्तर काय असणार आहेत, आपल्या माहितीसाठी नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण येणाऱ्या काळात नवीन वेतन आयोग लागणार त्यावेळेस आपल्याला आपण किती पे स्केलवर बसणार याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बसणार आहे, मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर सरकारी कर्मचाऱ्यांना पुढील वर्षापासून दिनांक 1 जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोग लागू केला जाणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये पे लेवल 1 ते 10 पर्यंतचे संभाव्य सुधारित वेतन स्तर कसे असतील याबाबतचे संपूर्ण विवरण आता आपण जाणून घेऊया. 8व्या वेतन आयोगामध्ये प्रमुख बदल काय आहे? तर 8व्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांचे राहणीमान सुधारण्यासाठी इन हँड वेतन वाढवण्यात येणार आहे, म्हणजेच कपाती कमी प्रमाणात होणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या कौशल्यानुसार आर्थिक स्वरूपात पारितोषिकाची तरतूद करण्यात येणार आहे. नवीन वेतन आयोग समिती. सद्यस्थितीत 8व्या वेतन आयोगाची स्थापना करून त्यामध्ये उपसमितीची स्थापना करण्यात आली आहे. याशिवाय सल्लामसलत कर्मचारी समितीकडून संघटना व प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधण्यात येत आहे. तसेच मसुदा व कायदेविषयक समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आता सुधारित संभाव्य वेतन स्तर कर्मचारी संघटनाच्या मागणीनुसार फिटमेंट फॅक्टर 2 पट तर कमाल 2.50 पट फिटमेंट फॅक्टरनुसार सुधारित वेतन स्तर निश्चित करण्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये 2.50 पट फिटमेंट फॅक्टरनुसार प्रस्तावित किमान मूळ वेतनाचा तक्ता याप्रमाणे आहे. आपण बघूया की पे लेवल सध्याचे किमान मूळ वेतन 7व्या आयोगानुसार आणि 8व्या आयोगानुसार किती फरक पडणार आहे ते आपण बघूया. पे लेवल 1ला 7व्या वेतन आयोगात 18,000 होते, तर ते या वेतन आयोगामध्ये 25,000 असणार आहे. यानुसार मी वाचून घेतोय, तुम्ही जाणून घ्या. पे लेवल 2ला आता 19,900 होणार 27,000. पे लेवल 3साठी 21,700 आहे, 30,000 होणार. पे लेवल 4साठी 25,500 होते, 35,000 होणार. पे लेवल 5साठी 29,200 होते, 40,000 होणार. पे लेवल 6साठी 35,400 50,000 होणार. पे लेवल 7साठी 44,900 तर 60,000 होणार. पे लेवल 8साठी 47,600 तर 65,000 होणार. पे लेवल 9साठी 53,100 तर 70,000 होणार आणि पे लेवल 10साठी 56,100 ते 75,000 होणार. वरील तक्त्यानुसार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर 2.5 पटनुसार संभाव्य किमान मूळ वेतन असते. तर मंडळी, ही होती माहिती येणाऱ्या काळामध्ये आठव्या वेतन आयोगामध्ये वेतनात किती तफावत होणार आहे या संबंधाची. व्हिडिओ एकमेकांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.